नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण डिपार्टमेंट अंतर्गत नवीन जाहिरात आलेले बघू शकता. कधी जाहिरात आलेले? 4/11/2025ला जाहिरात आलेले मित्रांनो. तर ही सरळ सेवा भरती आहे. तर कोणत्या कोणत्या पदासाठी जाहिरात बघू शकता. अ ब क पदासाठी ही जाहिरात आहे बघा. महाराष्ट्र प्राधिकरण डिपार्टमेंट अंतर्गत ही जाहिरात आहे. लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी, लेखा अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी, उप लेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक व सहाय्यक भांडारपाल व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी ही जाहिरात आहे मित्रांनो. बघू शकता, शेवटची तारीख किती? 19 डिसेंबर 2025 बघा. खाली बघू शकता तुम्ही, 19/12/2025 शेवटची तारीख आहे. फॉर्म भरायला सुरुवात झालेले बघू शकता, 20/11/2025ला सुरुवात झालेले आहे. तर तुम्ही खाली बघू शकता आपल्या कॅटेगरी वाईज किती जागा आहे. लेखा परीक्षण अधिकारीसाठी बघू शकता 2 जागा आहे. लेखा अधिकारीसाठी 3 जागा आहे. सहाय्यक लेखा अधिकारीसाठी बघू शकता 6 जागा आहे. उपलेखापाल पदासाठी 3 जागा आहे. कनिष्ठ अभियंता पदासाठी बघू शकता 144 जागा आहे तब्बल. आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी बघू शकता 16 जागा आहे. उच्च श्रेणी लघुलेखक पदासाठी 3 जागा आहे. निम्न श्रेणीसाठी बघू शकता लघुलेखक 6 जागा आहे. कनिष्ठ लिपिक पदासाठी बघू शकता 46 जागा आहे. सहाय्यक भांडारपाल पदासाठी बघू शकता 13 जागा आहे. आणि एज्युकेशन क्रायटेरिया चेक करू शकता तुम्ही. बघू शकता स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क पदासाठी बघू शकता 48 जागा आहे. बघू शकता एज्युकेशन क्रायटेरिया काय पाहिजे खाली. तर लवकरात लवकर अप्लाय करा, कारण की शेवटची तारीख आता 19 डिसेंबरच आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.